नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 12 जून गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आषाढी वारीतील गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी यंदा पोलीस विभागाकडून AI तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे. विशेष म्हणजे कोणत्या भागात किती भाविकांची संख्या आहे याची देखील AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. या प्रणालीसाठी 6 ड्रोनची व्यवस्था करण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कुलकर्णी म्हणाले, आषाढी वारीसाठी राज्यभरातून लाखो भाविक श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपूरला येतात. येथे येणाऱ्या भाविकांची सुरक्षा महत्त्वाची आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने देखील जय्यत तयारी केली आहे. वारीतील वाढती भाविकांची गर्दी लक्षात घेता प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्याच्या धर्तीवर आषाढी यात्रेदरम्यान AI तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदाच्या वारीत वारकऱ्यांच्या सोयीसाठी प्रशासनाने विशेष प्रयत्न केले आहेत. वॉटरप्रूफ मंडप, स्नानगृहे, शौचालये, वैद्यकीय सुविधा आणि मसाज केंद्रे यासारख्या सुविधांमुळे वारकऱ्यांचा प्रवास अधिक सुलभ आणि आरामदायी होईल. सासवड पालखी तळ आणि पालखी मार्गावरील सुविधा यापूर्वीच सुसज्ज असल्याने तेथे कोणतीही अडचण येणार नाही, असे प्रशासनाने सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसह दिव्यांग आणि विधवा महिलांच्या प्रश्नासंदर्भात आपल्या मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलनाचे शस्त्र उगारले आहे. दरम्यान त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 5वा दिवस असून बच्चू कडूंची प्रकृती आता खालावली आहे. अशातच आरोग्य विभागाच्या पथकाकडून बच्चू कडू यांची तपासणी केली असता कडू यांचे वजन 4 किलोने कमी झाले आहे, तर रक्तदाब वाढलेला आहे. तिवसा उपजिल्हा रुग्णालयाच्या आरोग्य पथकाकडून बच्चू कडू यांची वैद्यकीय तपासणी केली गेली आहे. असं असलं तरी बच्चू कडू यांनी आपल्या मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगतो, बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण करा. आपण शेतकऱ्यांचे मुलं आहोत, इथं जातपात आणू नका, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. बच्चू कडू जीवाची बाजी लावत आहेत.
उपोषण करताना त्रास काय असतो ते मला माहीत आहे. चेहऱ्यावर जाऊ नका, त्रास खूप असतो. नाईलाजाने ते हसत बोलत राहतात. मी सल्ला देऊन जातोय, ते आराम करतायत असं समजू नका, असेही मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील शाळा येत्या 16 जूनपासून सुरू होणार आहेत. विद्यार्थ्यांसह पालकांनी शाळा सुरू होण्यापूर्वीची तयारी सुरू केली आहे. शाळेसाठी नवीन दप्तर, वॉटर बॉटल, वह्या, पुस्तक खरेदी करणं सध्या सुरू आहे. अशातच शाळांच्या वेळापत्रकाबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शाळांचे वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. आता शाळा सकाळी 7 ऐवजी 9 वाजता सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळांबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात येत्या 16 जूनपासून होणार आहे. नव्या शैक्षणिक वर्षापासून शाळांच्या वेळापत्रकात बदल होणार आहे. नव्या शैक्षणिक वर्षामध्ये राज्यातील शाळा सकाळी 7 ऐवजी 9 वाजता भरतील आणि सायंकाळी 4 वाजता सुटतील. म्हणजे सकाळी 9 ते सायंकाळी 4 ही शाळेची वेळ असणार आहे.